भिवंडी महानगरपालिका व पोलीस प्रशासनाकडून मास्क न घालणाऱ्यांवर कारवाई. राज्यासह मुंबई, ठाणे, कल्याण परिसरात कोरोना रुग्णांची वाढ होत असतानाच भिवंडी शहरात जरी कोरोना रुग्णांची संख्या कमी असली तरी खबरदारी म्हणून भिवंडी महानगरपालिका व भिवंडी पोलिसांकडून खबरदारी म्हणून मास्क न घालणाऱ्या नागरिकांवर दंडात्मक कारवाई सुरुवात केली आहे. भिवंडी शहरात कोरोना रुग्णांचा प्रसार होऊ नये यासाठी भिवंडी महानगरपालिकेचे कर्मचारी, अधिकारी व भिवंडी पोलीस उपायुक्त योगेश चव्हाण यांनीच दोन दिवसापूर्वी हॉटेल चालक व बार चालक यांची बैठक बोलावून मास्क वापरणे किंवा आपल्या ज्या परिसरात आपण व्यवसाय करतो तो संपूर्ण परिसर सॅनिटाईज व प्रत्येक कामगाराला मास्क कंपल्सरी असे निर्देश भिवंडी पोलीस उपायुक्त योगेश चव्हाण यांनी दिले होते व त्यानंतर कालपासून भिवंडी शहरातील अनेक भागात मास्क न वापरणाऱ्या नागरिकांना पाचशे रुपये दंड म्हणून कारवाई केली जाते. भिवंडी शहरात जरी रुग्ण कोरोना रुग्णांची संख्या कमी असली तरी नागरिकांनी स्वतः सुरक्षित राहणे गरजेचं आहे.